राष्ट्रवादी काँग्रेसचे आळंदी या शहराचे शहराध्यक्ष आज आपल्यासोबत आहेत, त्यांची काय मतं आहेत आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सौरभ रमेश गव्हाणे, आळंदी राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष. आज आमचा पक्ष अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं या ठिकाणी आदरणीय खेड तालुक्याचे आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील, माजी आमदार, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आमच्या पार्टीचे सर्व उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार व सर्वच उमेदवार या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मैदानात उतरलेलो आहोत. आमचा दृष्टिकोन एवढाच आहे की आज आम्ही जे मतं मागतोय ती मतं आम्ही विकासावरती मागतोय. आज आमच्या आदरणीय दादांनी या आमच्या भागामध्ये जी 4 नंबर शाळेचं काम करत आहेत, जी 4 नंबर शाळा जी उभी राहते ती विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची असणार आहे. ती शाळा अत्याधुनिक शाळा असणार आहे. आज जवळपास आदरणीय दादांनी स्वतः येऊन उद्घाटन केलं, 9 कोटीचा निधी त्या ठिकाणी त्या शाळेवर दिला. त्याचप्रमाणे आम्ही फक्त रस्ते, पाणी, लाईट ह्या तर गोष्टी पायाभूत असतातच, पण तुम्ही ज्या प्रकारे म्हणले की इंद्रायणी नदी झालं, त्याचप्रमाणे आपल्या इथं आज जी स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमीची जी जागा आहे ती ॲक्च्युली आरक्षित जागा नाही. जी ॲक्च्युली स्मशानभूमी जिथं पाहिजे, जशी स्मशानभूमी आपल्या गावाला असली पाहिजे ते करण्यासाठी आम्ही प्रयत्न राहू. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी अजून नगरपरिषदेच्या शाळा आहेत त्या शाळेंवरती आम्ही काम करू, त्या शाळा चांगल्या प्रकारे सुधारण्यासाठी आम्ही काम करू. त्याचप्रमाणे युवकांसाठी अजून रोजगार आपण कसा निर्मिती करू शकतो ते देखील आम्ही काळजी घेऊ. आज आपलं आळंदी क्षेत्र हे धार्मिक क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. त्या धार्मिक क्षेत्रामध्ये आज आमच्या माऊलींची दर्शनबारी नाही, अत्यंत खेददायक गोष्ट आहे. त्यासाठी देखील आम्ही काम करू की ती भाविकांसाठी ती जी अडचण आहे. आता आमच्या इथं आषाढी झालं, कार्तिकी झालं, या वारी वारंवार असंख्य भाविक भक्त येत असतात, त्यांची सुविधा कशा प्रकारे चांगल्या प्रकारे, आता आमच्या इथं भरपूर चारी बाजूनी शौचालय बांधण्यात आलेली, त्यांची निगा कसल्याही प्रकारे राखली जात नाही. आज 3 वर्ष झालं प्रशासक आहे, लोकप्रतिनिधी नाही आहे, त्यामुळे लोकांना आपले प्रश्न मांडण्यासाठी डायरेक्टली नगरपालिकेत जावं लागतं आहे. आणि आमच्या इथले लोक हा जास्त वर्ग कामगार वर्ग आहे, स्थायिक वर्ग 10 ते 20% असेल, परंतु ह्या बाकीचा जो 70-80% वर्ग आहे तो कामगार वर्ग आहे. त्यांना नगरपालिकेची कामं कशा प्रकारे सोयीस्कर करता येईल किंवा त्यांना डायरेक्टली कशा प्रकारे लोकांपर्यंत कामं आम्हाला नेता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि सर्वसामान्य जनता आहे त्या जनतेच्या विकासासाठी ते जे जे प्रश्न आणतील त्या त्या प्रश्नांवरती आम्ही काम करू. आज सरकारी दवाखाना आहे, सरकारी दवाखान्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की पेशंटला इथं त्या व्यवस्था उपलब्ध नसल्यामुळं YCM किंवा ससूनला पाठवलं जातं. त्यासाठी काय करता येईल, त्यासाठी आम्ही काम करू. त्याचप्रमाणे तुम्हाला म्हणलं की बाबा नगरपालिकेमध्ये जी प्रशासकीय यंत्रणा आता चालू आहे ती काय होते, भरपूर ठिकाणी कॉम्प्लिकेशन आहेत. म्हणजे बांधकाम विभाग झालं किंवा कर विभाग झालं, लोकांना कर विभागाचा भरपूर मोठा प्रॉब्लेम येतो. तिथं घरपट्टी वेळेवर येत नाही, लाईट बिलाचा विषय येतो, लाईट बिल आज लोकांना वेळेवर येत नाही, त्याच्यामुळं <clears throat> लोकांची पळापळ होती. आज कामगार वर्ग आहे, लाईट बिलासाठी 3-3 4-4 वेळा चक्रा मारायला लागतात. त्याच्यावर कशा प्रकारे एक नियंत्रण ठेवता येईल. आज आमचे जे पार्टीचे जे उमेदवार राहिलेले आहेत त्या सगळ्यांनी विकासाचं धोरण आणि एक विकासाचं विजन घेऊन त्या ठिकाणी उतरलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्हाला आमचे नेते आदरणीय दादा असतील, आदरणीय अण्णा असतील, पूर्णपणे सर्व पाठबळ देतात आहेत आणि पूर्णपणे आज आम्ही ताकदीने या ठिकाणी उतरलेलो आहोत. कृपया मी सर्व या माध्यमातून विनंती करतो मायबाप जनतेला की आमच्या पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं.
विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवली जाणार असल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. कॅमेरामॅन सौरभसह मी विश्वजित, News Uncut.